शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाण्याचे लाडू बनवायचे. असे हे शेंगदाणे भाजून घेतले, साल काढले आणि असे फटकून घ्यायचे, असे कचरा काढायचा आणि हे शेंगदाणे आपल्याला लाडू बनवायचे. आता याला शेंगदाण्याचे असे असे हे शेंगदाणे तयार झाले आणि याची साल काढून झाले. आता गूळ टाकून आपल्याला ह्याचे लाडू बनवायचे आणि पौष्टिक राहतात आणि छान लागतात खायला पण. आणि रक्तवाढीचे शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू खायचे, रक्तवाढी होते, विटामिन असते याच्यामध्ये. असे शेंगदाणे टाकले, हे गूळ टाकायचा आणि आपल्याला त्याचे लाडू बनवायचे. मिक्सरला काढून घ्यायचं, छानपैकी बारीक लाडू बनवायचे. असे हे लाडू बनवायचे. तर हे असं शेंगदाण्याचा कूट करून घेतला, गूळ घालून आता याचे लाडू बनवायचे. असे लाडू बनवून झाले, तुम्ही पण करून बघा, खा, छान आहेत. आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.